काय पकडाय रे ते
नमस्कार मंडळी, सगळ्याचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये.
ते बा कांदे दोन बा कांद्या बाळ्या पैसे असते ना
बघा इकडं आमचं चालू आहे आज मटण आणले शेतामध्ये, बघू शकता इकडे शेतावर येतात. तर चला व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.
हा
तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आमची पार्टी आज कशी होती ती.
नाही नाही घरी आहेत मला चार पाच किलो लागतात. दोन टायमाचं खाणं असतं ते खातच नाही.
चला दाखवतो तुम्हाला शेवटपर्यंत. आता सध्या चालू आहे तळायला इकडं, तर बघा मग व्हिडिओ शेवटपर्यंत.
मी तिथं वरी म्हातारी पैसे जाऊन आला असतो एवढं काय भाकरी
तर बघा इकडे हळद मीठ टाकून मस्त ह्याला हलवून घेतलं आधी आणि इकडे तळायला चालू आहे. आमचे रामभाऊ तळायला लागलेत बघा इकडे. हे तळून म्हणजे आज बघायचे कसं लागते ती, त्याच्यामुळं त्यांच्या मनावर मग आज तळायला चालू केलं बघा. मस्तपैकी असं दिसायला लागलं भारी. बघू चटकी लागायला हातायली रानात म्हणल्या बघा इकडे पकड नाही म्हणून धरले आपल्याला लाईटच्याच पकडणं काही इलाज नाही. इकडे जाळ बी लावला इकडे भरपूर बघू शकता. आता बघू खाऊन हे कसं लागते ती, नंतर भाजी करायची उकडायची सगळं. शिजलं असेल की
उकळलं आपलं हे तळलं तळलं.
ओके भाजलं ना तळलं ह्या काढून हा तेल काढावं लागेल आता कशात तरी.
थांबा जरा तुम्ही मला मला थांबा. सुरुवातीला उकडायच्या अगोदर चार पाच पीस खाऊ आपण, खाणारे आपण.
आपण हे टाकावं लागेल ना मध्ये आता,
हे काय इथं टाकतो लगेच. डबल अहो तो जरा दम धरा हो तुम्ही मला जरा दम.
अहो सगळंच टाकावं लागेल नाही, अजून उकडाय हे करायची तळायची
हा जरा दम धरा.
का सगळंच हे करायचे तळायचं तसं.
नाही नाही
हा, तेच तर म्हणलं
नाही जरा दम धरा तुम्ही बाळासाहेब.
ते मधात सार ना साईडचं
अहो तुम्ही जरा जरा दम असे आता असं का ते सगळं होय बरं.
एक तर पकडणं आपल्या पैसे धरा आहे, दूर लागायला व्हायलाच. मी हाय जाळाला जाळाला नाही ढिला पडू देत मी,
गाडी बिडी येणार का बघू नका बघा, कारण बघितलं की ते येतं इकडं.
काय बघायचं नाही कोणाचं. हा कसं येतंय हिला हिला चिपकराय नीचे चिटकायला खाली
हा नाही चिटकत. हा तळू तू द्यावं लागेल का त्याला, सारखं चालू राहू.
तळू तर द्यावंच लागेल.
काय नाही इथली एक पीस कोणता हे हे
लेग पिसावरच लय द्या नाही रे.
बाद झालं तळ खाया तळ होय बरं.
हा बाद झालं.
नाद करते काय न्यायलाच लागते.
हॉटेल रामभाऊ.
हॉटेल राम.
तर बघा इकडं हे बघा तळलेलं आहे, खाली पडायला मागावं सर लय भारी लागायला. ह्यानं तळलंय, आयडिया सांगितली होती मस्त लागायला बरं का. पण आता टाकलं इकडं उकडायला बघा, जाळ इडला वार आहे ना. आता उकडलं की भाजी करायची नंतर. ह्यातून पण जेवायला बरं का.
सूर्या पाहिजे एवढी एकटाच खातोय. नाही नाही खात गोरख. हम्म बाळा वाटतंय का तुला खातच नाही आपण कधी खाल्लेच नाहीत मासे. ते उगा घरून घरी धरून द्यावं लागते तर म्हाताऱ्याला. हम्म आपण खात नाही मासे. कुठं आहेत?
ते डब्यातलं टाक ना ते.
डब्यातलं टाक ना का?
टाकलं डब्यातलं, टाकलं डब्यातलं.
ते कशात लागत एवढं जास्त होतं नाही ते.
हो दे.
नाही होत.
हा बोला की दादा. आता चालू गावातून आडसमधून
तापू द्या त्याला.
बार बीर पाच असला तर येतो.
अद्रक पेस्ट
तुम्हीच या ना मग, जेवण बिवण करून जा. जेवण करून गेला असतात तुम्ही. अहो तुम्ही जेवण करून गेला असतात म्हणलं, आला असतात तर. अहो जेवण करून गेला असतात म्हणलं तुम्ही. रानात रानात कोट्यावर आपल्या.
हे हलवून घ्या एकदा.
या ना तुम्ही, या ना घेऊन गावात या, मी गावात येतो तुम्हाला न्यायला लगेच. कुठं भाजी बनवायला लागलो याव का आता शिक चालू या.
पीठ टाकलं आता शिन.
पीठ टाकलं याव का मध्ये आता शिक. बर बर
बाजू द्या बघा चांगलं.
येतो दादा.
मला पण नाही
का तुला काय व्हायले?
गोरख बघा काय कमी ती.
हम्म पुढ्या
नाही नाही ती जाळ घाला ना खालून काही.
हाय ना
जाळ आहे तू तू चलते.
जाळ आहे ना बाबा, अजून किती घालायचं जाळाच सगळं.
हम हे राम की दीवाने.
ना मतले यार, क्या खा रहा है तू
चौका कर का सगळं पुढं.
सगळं टाक.
सभी
बोला की. रानात आहे, रानात आहे हो कोट्यावर. काय नाही जनावराकडे आलो तू. भाऊ गेले तिकडे कांदवडीला गेले ते मामाकडे असंच.
हेला
पडला पण मोबाईल झाला तो विचार
पडू दे बाबा. आणि ते खोबरं फेबरं काही आणले नाही का?
आणलंय काय आता
खावा टाकतोस मग. आधीच तू हे करायला ती पुढे आंबारी राहिली एक खायलं
दर खोबरं टाक, तू टाक खोबरं, दर खोब जमलं.
असं तुला दहाव्या म्हणल्यावर कसा मिळ लागन?
दहाव्यावर वेगळं असतं इथं धूर नुसता डोळ्या ढुंगणात शिरायला लागला माझ्या.
<laughs>
होय गोरख्या, ते तर काय धूर आहे होय. तू नको बाळासाहेब विचार करू, भाजी फक्त खाऊन बघ पुन्हा.
खाणार तर आहेच हो. तेवढीच राहिली का आता? लोक मग राहिले ना.
हम्म?
राम मटन लय भारी लागायचं त्याच्या आईच्या बसल्या तिकडे.
हम्म?
हम्म काय राहिले?
मटन मटन लय भारी लागायले रे,
अरे भाजलं कसं तर हळद मीठ टाकले कसं म्या?
म्हणून मटन खायला मी एक एक दिवसांनी.
एकदम बेस्ट. भाजू द्या आता थोडं दोन मिनिटं ते.
काय हां भाज द्यायचं ना मग.
आणि भाजी तेवढी लय होईल बघा.
ते केले ना मुकदम एक बघून आलं त्याला.
येऊ दे ना.
होय गोरख्या आलं तर आलं का ना ग.
हम्म. पाणी बघा रे अंदाजानं, नाही पाणी टाकाय फेक्यात.
वत वत हम्म
बेस्ट
थोडं घ्या पाणी बाहेर, एक गिलास टाका ना.
द्यायचं थोडं. तर बघा मंडळी इकडे झाली आता बघा आमची भाजी. इकडे बघू शकता भाजी कशी बनवली बघा रामभाऊनं. हे एकदम बेस्ट, पातळ बी नाही आणि लय घट पण नाही बघा मस्त. हे पिसमध्ये हे बघू शकता मस्तपैकी तिकडं ठेवलंय सूप थोडं. आणि ह्याच्यामध्ये बघू शकता इकडं आम्ही शेतामध्ये म्हणल्यानंतर काय भात चपाती काय द्यायचं रे?